सर्वांची आवडती देवता म्हणजे लक्ष्मी माता. माता लक्ष्मी कोणाला आवडत नाही? सर्वांना आवडते. कारण माता लक्ष्मीची आपण म्हणतो की पूजा केल्याने, अर्चा केल्याने ती प्रसन्न होते, आपल्याकडे भरपूर धन येतं, सुख, समृद्धी, लाभ या गोष्टी येत राहतात. आता तुम्हाला करायचं काय आहे तुम्हाला मी सांगते. तुम्हालाही असं वाटतं ना की माझ्या घरात लक्ष्मीनी भरभराट आणावी, धन लाभ व्हावा किंवा भरपूर गोष्टीरित्या आनंद आनंद माझ्या घरात असावा, आवडत्या माझ्या गोष्टी माझ्या आयुष्यात याव्या, माझ्या आयुष्यात सगळं खूप छान व्हावं, असं क्वचित एखाद्या व्यक्तीबरोबर होतं. पण तुमच्या तुमच्याबरोबर सुद्धा असं वाटत असेल की नाही, माझ्याबरोबर असं होणं गरजेचं आहे, कारण मलाही वाटतं मी कोणाचं दुखवलं नाही, मी कोणाचं खुपवलं नाही, मी कोणाला त्रास दिला नाही, तर मी का भोगू? आपली मागची कर्म, प्रारब्ध, भोग हे असतातच. याचे जे भोग आहेत, याचे जे रिझल्ट्स आहेत त्याचा थोडा त्रास तर सहन करावाच लागतो. पण त्याचबरोबर लक्ष्मी प्राप्त करून घेण्यासाठी थोडे कष्टही करावे लागतात, कारण जर आपण कोणता कष्ट करणारच नाही तर आपल्याला रिझल्ट्सही मिळणार नाही. त्यामुळे माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही गोष्टी कराव्या लागतात. त्या म्हणजे त्यातली त्यात एक साधी सोपी गोष्ट सर्वजण सांगतात, मीही तुम्हाला आता सांगणार आहे आणि ॲक्च्युली रिअल रियालिटीमध्ये ती प्रभावी आहे म्हणून मी तुम्हाला सांगते. तर काय आहे ती, की जर का तुम्ही माता लक्ष्मीचं श्रीसूक्त रोज पठण करायला सुरुवात केली ना तुमच्या घरामध्ये, तुमच्या घरात श्रीसूक्ताचं पठण दररोज सलग पंचेचाळीस दिवस जरी तुम्ही केलं, तुमचे पैसे अडकलेले असतील, कोणी पैसे देत नसेल, पगार अडकलेला असेल, जमिनीचे कामं होत नसतील, पैशा रिलेटेड कोणतीही गोष्ट असू दे, पंचेचाळीस दिवस फक्त वाचन करून बघा, पैशा रिलेटेड गोष्टी आपोआप ओपन होत जातील, माता लक्ष्मी हळूहळू प्रसन्न होत जाईल. त्यामुळे श्रीसूक्त कमीत कमी पठण झालं नाही तर घरात त्याचा उच्चार करा. त्याचा उच्चार म्हणजे घरात श्रीसूक्त लावून त्याचे व्हायब्रेशन्स पूर्ण घरात फिरू द्या. खूप प्रभावी आहे ही गोष्ट, करून बघा आणि रिझल्ट आल्यावर नक्की मला कळवा. श्री स्वामी समर्थ.